मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येचे निर्घृण फोटो सगळ्यांच्या समोर आले. संतोष देशमुखांना किती अमानुषपणे आणि क्रूरपणे मारण्यात आलं ते पाहून तुमचंही काळीज फाटलं असेल. अंगाचा थरकाप उडवणारे हे फोटो पाहून तुमचंही मन हेलावून गेलं असेल. ते फोटो पाहून महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली. santosh deshmukh यांची निर्घृण हत्या करणारे आरोपी वाल्मिक कराड आणि त्याची टोळी मंत्री धनंजय मुंडेंचे निकटवर्तीय असल्यामुळं धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यासाठी दबाव वाढला आणि आज अखेर धनंजय मुंडेंनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. धनंजय मुंडेंकडे अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण खात्याचा कारभार होता. त्यामुळं आता धनुभाऊंचं मंत्रिपद कुणाच्या गळ्यात पडणार या चर्चा आता महाराष्ट्रात सुरू झाल्यात. धनंजय मुंडेंच्या जागी जो कोणी मंत्री होईल तो अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचाच असेल एवढं मात्र नक्की. त्यासाठी कोणकोणते नेते सध्या रेसमध्ये आहेत, कोणाच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडू शकते, सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. तर काल santosh deshmukh यांच्या हत्येचे क्रूर फोटो व्हायरल झाल्यानंतर रात्री देवगिरी बंगल्यावर देवेंद्र फडणवीस, अजित पवार, सुनील तटकरे आणि dhananjay munde यांची बैठक पार पडली. या बैठकीनंतर आज dhananjay munde यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे स्वर्गीय santosh deshmukh यांच्या निर्घृण हत्येतील आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी ही माझी पहिल्या दिवसापासूनची ठाम मागणी आहे. काल समोर आलेले फोटो पाहून तर मन अत्यंत व्यथित झालं. या प्रकरणाचा तपास पूर्ण झाला असून आरोपपत्र न्यायालयात दाखल झाले आहे. तसेच न्यायालयीन चौकशी प्रस्तावित आहे, असं ट्विट dhananjay munde यांनी केलं. तसेच माझ्या सत्सद्विवेकबुद्धीला स्मरून आणि मागील काही दिवसापासून माझी प्रकृती ठीक नसल्यानं पुढील काही दिवस उपचार घेण्याचा सल्ला डॉक्टरांनी दिला आहे. त्यामुळं वैद्यकीय कारणास्तव सुद्धा मी मंत्रिमंडळातून माझ्या मंत्रिपदाचा राजीनामा मुख्यमंत्री महोदयांकडे दिलाय, असं सुद्धा मुंडे यांनी म्हटलं. dhananjay munde यांनी राजीनामा दिल्यानंतर अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण हे मंत्रिपद नेमकं कुणाकडे जाईल यावर आता जोरदार चर्चा सुरू झाली. यासाठी काही नावं सुद्धा आता समोर येत आहेत. यातलं पहिलं नाव म्हणजे छगन भुजबळांचं. मुंडेंच्या राजीनाम्यानंतर छगन भुजबळ यांच्या पुनर्वसनाची शक्यता वर्तवली जात आहे. खरं तर छगन भुजबळ हे ओबीसी समाजाचे मोठे नेते, मात्र अचानकपणे संभाव्य मंत्रिमंडळातून त्यांना डावलण्यात आल्यानं त्यांच्या नाराजीची चर्चा सुरू झाली. जहा नहीं चैना वहा नहीं रहना असं म्हणत त्यांनी आपली नाराजी जाहीरपणे अनेकदा बोलून सुद्धा दाखवली. आता dhananjay munde यांच्या राजीनाम्यानंतर हे मंत्रिपद छगन भुजबळ यांना दिलं जाईल आणि त्यांचं राजकीय पुनर्वसन केलं जाईल अशी सुद्धा एक चर्चा आहे. छगन भुजबळ यांच्या मागे आजही मोठा ओबीसी वर्ग आहे. त्यांच्या राजकारणाचा अनुभव सुद्धा दांडगा आहे. त्यातच मधल्या काळात छगन भुजबळ आणि देवेंद्र फडणवीस यांच्यातील वाढती जवळीक बघता छगन भुजबळांना मंत्रिमंडळात घेतल्यास आश्चर्य वाटायला नको. धनंजय मुंडेंच्या जागी मंत्रिमंडळात संधी मिळेल असं दुसरं नाव म्हणजे prakash solanke. माजलगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार असलेले prakash solanke हे बीड जिल्ह्यातीलच.
सत्तेत एकत्रित असून सुद्धा सरपंच santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणाचा मुद्दा त्यांनी सुरुवातीपासूनच लावून धरला होता. तसेच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असून सुद्धा धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यासाठी त्यांनी सगळ्यात आधी आक्रमक भूमिका घेतली होती. त्यातच prakash solanke हे मराठा समाजातून येतात. बीडमध्ये आधीच मराठा विरुद्ध वंजारी या संघर्षानं वेग धरलाय. santosh deshmukh यांच्या निर्घृण हत्येनं आधीच मराठा समाज हा सरकारवर नाराज झालाय. अशावेळी मराठा समाजाची नाराजी दूर करण्यासाठी आणि बीडमधील एकूण परिस्थिती कंट्रोल करण्यासाठी prakash solanke यांच्यासारख्या अनुभवी नेत्याकडे मंत्रिपदाची जबाबदारी देण्यात येऊ शकते. prakash solanke यांच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडण्याची दाट शक्यता आता वर्तवली जाते. धनंजय मुंडेंच्या जागी मंत्रिमंडळात संधी मिळेल असं तिसरं नाव म्हणजे anil patil. अमळनेरचे आमदार असलेले anil patil यांच्याकडे यापूर्वी मंत्रिपदाचा अनुभव आहे. मागच्या शिंदे सरकारमध्ये त्यांच्याकडे मदत आणि पुनर्वसन खात्याची जबाबदारी होती. यंदाच्या फडणवीस सरकारमध्ये मात्र त्यांचा पत्ता कट करण्यात आला होता. मंत्रिपद गेल्यानं anil patil हे नाराज असल्याची चर्चा महाराष्ट्रामध्ये रंगल्या होत्या. त्यानंतर त्यांची नाराजी दूर करण्यासाठी पक्षानं प्रदेश वरिष्ठ उपाध्यक्ष पदावर त्यांची नियुक्ती केली होती. आता धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यानंतर रिक्त झालेल्या जागेवरती anil patil यांची वर्णी लागू शकते असं देखील बोललं जात आहे. जळगाव जिल्ह्यात शिवसेना शिंदे गटाचे गुलाबराव पाटील आणि भाजपचे गिरीश महाजन हे दोन मंत्री आहेत. अशा वेळी अनिल पाटलांना लाल दिव्याची गाडी देऊन जळगावात राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाढीचे प्रयत्न अजित पवार नक्कीच करू शकतात. chhagan bhujbal, anil patil, prakash solanke यांच्याशिवाय sanjay bansode यांचं नाव सुद्धा मंत्रिपदासाठी आघाडीवर आहे. मात्र कुणाला मंत्री करायचं हे सर्वाधिकार अजित पवार यांच्याकडेच असतील. दादा म्हणतील तो मंत्री होईल, परंतु santosh deshmukh हत्या प्रकरणात आणि त्यात अडकलेली वाल्मिक कराड आणि dhananjay munde ही जोडगोळी यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाची पुरती बदनामी झाली. अजित पवारांनी स्वतः बीड जिल्ह्यात पालकमंत्री पदाची जबाबदारी स्वतःवर घेतली असली तरी वाल्मिक कराड आणि गँगचा एकूण कारनाम्यामुळे आणि धनंजय मुंडेंच्या राजीनाम्या झालेला उशीर पाहून अजित पवार हे सुद्धा टीकाकारांचे धनी झाले. त्यामुळं आता धनंजय मुंडेंच्या रिक्त जागेवर कुणाची वर्णी लावावी याचा विचारपूर्वक निर्णय अजित पवारांना घ्यावा लागणार आहे. बाकी तुम्हाला नेमकं काय वाटतं? धनंजय मुंडेंच्या जागी मंत्री म्हणून कोणत्या नेत्याला संधी मिळेल? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.